नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहेत हे सोया चंक्स. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम क्रिस्पी बनतात. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्या किचनमध्ये रेस्टॉरंट स्टाईल सोया सिक्स्टी फाईव्ह बनवलेले आहेत. तर वरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम नरम असे बनवलेले आहेत. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत. हे सोया चंक्स घेतलेले, मोठे असतील तरी चालतील. हे सध्या घरात हे छोटेच होते, तर ह्याचंच बनवायचं आपल्याला. सोया सिक्स्टी फाईव्ह बनवते. तर आपल्याला ह्याला पाण्यामध्ये जर उकळी घ्यायला म्हणजे वेळ असेल तुमच्याकडे तर अशा थंड पाण्यामध्ये जरी तीन दोन तीन तास भिजत ठेवले तरी चालेल. आपले सोया चंक बुडतील एवढं पाणी ठेवायचे. त्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ आणि हिंग. पाण्याला उकळी आलेली आहे, सोया चंक्स त्यामध्ये टाकून घ्यायचे. ह्याला छान उकळी आलेली आहे आणि आता बंद करायचं आहे आणि असंच पाच मिनिट आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे, घ्यायचे. पाच मिनिट झाले. पॅन ठेवला गरम होण्यासाठी थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपल्याला आता हे सोया चंक्स थोडेसे भाजून घ्यायचे. ते पिळून नाही घ्यायचे, पाणी तसंच ठेवायचे. आता काढून घ्यायचे. तर आता हे थंड झालंय, यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा लाल मिरची पावडर, चटपटीत चव येण्यासाठी थोडासा चाट मसाला, मिरेपूड, थोडीशी हळद आणि हे मीठ.
ह्याला असं टॉस करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये टाकायचं आहे दही. एक वाटी दही टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरला तरी चालेल. असं छान लावून घ्यायचं आहे सर्व सोया सोया चंक्सला तांदळाचं पीठ. म्हणजे काय होतं ना, सोया चंक्समधलं पाणी हे तांदळाचं पीठ लगेच शोषून घेते. तर तेल ठेवलं आहे तापण्यासाठी, एक टाकून बघायचं आपल्याला. मस्त तेल तापले. असे एक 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 टाकून घ्यायचं आहे. हळू टाकायचं, हातावर उडतंय. एकदम कडक एकदाच नाही तळायचे, आपण डबल एक वेळा तळणार आहोत. तर अर्धेच पन्नास टक्केच तळून घ्यायचे आपल्याला. तर आता अर्धे तळलेले आहेत, काढून घ्यायचे आणि राहिलेले पण असेच तळून घ्यायचे. आता ह्याला परत एक एक वेळा तळायचे आपण. हे अर्धेच तळलेले आहेत, हे असे दबतायत अजून. तर अजून डबल एक वेळा तळून घ्यायचे. मिरची पावडरमुळे तेल असं लाल कलर झालाय, परत टाकायचे आता.
आता मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. तळलेले आहेत, आता काढून घ्यायचे. थोडासा कलर डार्क झालाय, पण मग असे छान क्रिस्पी बनतात. मस्त असं तळून झाले, बघू शकता कसं क्रिस्पी झालेले आहेत एकदम. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर गॅस केलाय चालू, तेल घालायचं आहे थोडं, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडलेली, आता घालायचं आहे लसूण. लसूण परतलेला आहे, त्यामध्ये घालायचं तीन हिरवी मिरची बारीक कापून, हिंग घालायचे आणि कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता घालायचा आणि घालायची कोथिंबीर. ह्याला पर-, परतून घ्यायचे व्यवस्थित. तडका छान परतलेला आहे, त्यामध्ये घालायचे हे आपले सोया चंक. मस्त तडका बसलेला आहे, खूपच छान बनलेले आहेत. एकदा नक्की बनवून पहा आणि कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मी अशाच नवनवीन रेसिपी शेअर करत असते, तर तुम्हाला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हे बघू शकता कसं एकदम कुरकुरीत झालेले आहेत.
एकदम क्रिस्पी लागतात. मस्त असे मस्त झालेले आहेत. हे थोडासा कलर डार्क वाटतोय, कलर थोडासा डार्क वाटतोय, पण डार्क केल्याशिवाय ते असे क्रिस्पी बनत नाहीत. पण मस्त झालेत, बघू शकता. तर हे तयार आहेत आपले चटपटीत असे सोया चंक्स, एकदम मस्त झालेत. सोपी रेसिपी आहे, झटपट बनतात. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.